हॅलो, नमस्ते. मी संगीता. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि आज तुम्हाला व्हिडिओ वेगळा आणि माझा जो व्हॉइस ओव्हर आहे तो वेगळ्या विषयावर असणार आहे, तर प्लीज ते समजून घ्या. कारण मग आता मला खरंचच कंटाळा आलेला आहे की तुम्ही पाहिलेलं आहे माझ्या थंबनेलवर की आता थांबावंसं वाटतंय. तर खरंच असं वाटतंय की यूट्यूब आता बंद करावं, कारण माझ्या चॅनलला जवळजवळ एक वर्ष होत आलेला आहे, तर अजून यूट्यूबचा कुठलाच क्रायटेरिया माझा पूर्ण किंवा कंप्लीट झालेला नाही आहे. तर ते पण ठीक आहे की यूट्यूबचा क्रायटेरिया पूर्ण झालेला नाही आहे, पण व्ह्यूज तर इतके डाऊन आहेत की म्हणजे जेवढे मी व्हिडिओ बघत आहे तेवढेच रिटर्न मला व्ह्यूज येत आहेत. याचा अर्थ असा आहे की यूट्यूब माझ्या व्हिडिओजचं इम्प्रेशन पाठवत नाही आहे, की ते व्हिडिओ रीच होत नाही आहे, त्याच्यामुळे त्याला व्ह्यूज नाही आहेत आणि व्ह्यूज नाही आहेत म्हणून सबस्क्रायबर पण नाही आहे. तर त्याच्यासाठी आता डिमोटिवेट व्हायला झाले की आता व्हिडिओ बनवायचे म्हटलं तरी इतका माझ्यासारख्या सामान्य गृहिणीला इतकं म्हणजे ते जड जातं की खूप मेहनत आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. एक दिवस दिवसभर व्हिडिओ शूट करा, आणखीन रात्रभर त्याचं एडिटिंग करा, नेक्स्ट डे त्याला परत अपलोड करा. तर हे खूप कठीण आणि खूप अवघड गोष्ट आहे, वाटते तितकी सोपी नाही. आणि जे अगदी निगेटिव्ह कमेंट करून जातात त्यांना तर खूप सोपी वाटते, पण ही इतकी सोपी गोष्ट नाही आहे व्हिडिओ बनवणं. तर आणि त्यातूनही घरातल्यांचा सपोर्ट असेल तर ते थोडंसं कधीतरी शक्य होतं की जरा समजा कोणी व्हिडिओ शूट करत आहे, कोणी एडिटिंग करत आहे, कोणी अपलोड करत आहे, पण असंही काही नाही आहे. माझ्यासारख्या गृहिणीला सगळं आपणच करावं लागतं, शूट करायचं, एडिट करायचं, अपलोड करायचं. तर मग त्याला आणि घरातल्या सगळं बघून जो राहिलेला वेळ आहे तो यूट्यूबसाठी द्यावा लागतो. आणि त्याच्यातून जर असे व्ह्यू असतील तर यूट्यूबचा क्रायटेरिया मला नाही वाटत माझ्याच्याने कंप्लीट होईल तो. इतकंच नाही आहे की 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्राईब, त्याच्यापुढे आणखीन $10 आहेत, तर तेव्हा गुगल ॲडसनचं पिन येणार. $100 झाल्यावर आपल्याला पेमेंट येणार. तर याला किती दिवस लागतील माहीत नाही आहे, कारण यूट्यूब इम्प्रेशनच पाठवत नाही आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ रीच होत नाही आणि त्याच्यामुळे येतच नाही आहेत व्ह्यू व्हिडिओला. किती चांगले टाकले, किती डिस्क्रिप्शन व्यवस्थित लिहा किंवा टायटल व्यवस्थित लिहा किंवा थंबनेल व्यवस्थित लिहा, तरी पण व्हिडिओला पाहिजे तेवढे व्ह्यू काय येतच नाही आहेत. आणि असे जर व्ह्यू असतील, 100 व्ह्यू व्हायला जवळजवळ 4-5 दिवस लागत आहेत आणि एखाद्या एखाद्या व्हिडिओचे तर माझे 100 पण व्ह्यूज होत नाही आहेत. तर त्याच्यामुळे असं डिमोटिवेट व्हायला झालेलं आहे की असं वाटत आहे की आता खरंच बंद करावं. आणि यूट्यूबवर इतका वेळ जर देऊन असं जर व्ह्यूज असतील तर डिमोटिवेट व्हायला होतच आहे. तर तसंच माझंही झालेलं आहे. तर कुणाच्या बाबतीत असं आहे का, तर त्यांनी त्यांचा अनुभव नक्कीच कमेंटमध्ये शेअर करा, म्हणजे त्याच्यामुळे मला थोडंफार काही मोटिवेशन मिळालं तर मला छान वाटेल की कारण एक वर्ष होत आलेलं आहे. वॉच टाईम तर ती वेगळी गोष्ट आहे आणि व्ह्यूजच नाही आहेत तर वॉच टाईम कंप्लीट होणार कधी, आणि व्ह्यूज जर नसतील तर सबस्क्राईब वाढणार कधी. आणि व्ह्यू टू व्ह्यू जर व्ह्यू असतील, आपण ज्यांचे बघू तेच आपले बघणार असतील, तर याच्याने कधी कंप्लीट होईल. आणि मोबाईल एकच असतो महिलांकडे, गृहिणीकडे, आणि माझ्यासारख्या गृहिणीकडे एकच मोबाईल असेल तर त्या व्हिडिओने मी शूट करू, एडिट करू, अपलोड करू की इतरांचे व्हिडिओ बघू. तर हे काही थोडंसं कठीण वाटायला लागलेलं आहे आणि मला असं वाटायला लागलेलं आहे की यूट्यूब हे काही आपल्यासाठी <laughs> नाही आहे, तर आपण इथेच थांबावं. आणि याच्यात असं वाटतं की लक फॅक्टर पण एक मॅटर करत आहे. तर असं वाटत आहे की लक काही आपलं यूट्यूबसाठी म्हणजे जोरावर नाही आहे, म्हणून डिमोटिवेट व्हायला झाले. म्हणून असं वाटत आहे की बंद करावं यूट्यूब. तर त्याच्यातूनही इतकी जरी वेळ लागत असता आणि होईल तेव्हा होईल म्हटलं असतं तरी पण चालू ठेवलं असतं, पण ह्याला मेहनत पण खूप आहे. असं नाही आहे की चला व्हिडिओ शूट केला आणि असाच अपलोड केला, असं पण होत नाही आहे. तर त्याच्यामुळे फार आता कंटाळा आला आहे आणि थांबावंसं वाटायला लागले. आणि यूट्यूबला कसले व्हिडिओ पाहिजेत हे पण माहीत नाही. काही काहींचे तर व्हिडिओला का ना डिस्क्रिप्शन असतं, ना टायटल असतं, ना थंबनेल असतं, तरी पण त्यांचे 2-2 महिन्यात चॅनल मोनो झालेले आहेत. पण आपलं ते काही लक नाही आहे असं वाटत आहे. त्याच्यामुळे असं वाटत आहे की नको बाबा, आता आपण इथंच थांबलेलं बरं. जर असा कोणाला काही अनुभव असेल तर नक्कीच शेअर करा, कमेंटद्वारे माझ्यासोबत तुम्ही शेअर करा. आणि हे मला जे खरंच मनापासून वाटलं ते मी बोलले, कारण कंटाळा आलेला आहे आता. माझा अजून एकही व्हिडिओ माझा व्हायरल झालेला नाही आहे. फक्त एक तो मसाल्याचा जो व्हिडिओ आहे तो मला वाटते काही 5 का 6 हजार इतकाच गेलेला आहे. तर एका वर्षात मी जवळजवळ 200 ते 250 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर माझ्या शॉर्टलासुद्धा कुठल्याच व्ह्यूज नाही आहेत इतके की असं वाटत नाही आहे की हा शॉर्ट व्हायरल झालेला आहे. त्याच्यामुळे मला म्हणजे खरंचच नको वाटायला लागलेलं आहे. तर असं जर असेल तर यूट्यूबचा इतका मोठा जो क्रायटेरिया आहे तो पार करणं माझ्यासाठी खूप खूप म्हणजे खूपच कठीण आहे. तर त्याच्यासाठी मला असं वाटत आहे की बंद करावं की काय. तर तुमचे अनुभव सांगा आणि तुम्ही माझ्यासाठी काहीतरी कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता की मी काय करू, बंद करू की चालू ठेवू, कोणाचा काही अनुभव असेल तर तो माझ्या कामी येईल, तर नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सगळ्यांचेच खूप मनापासून धन्यवाद. बघू आता. आणि त्याच्यामुळेच मी इतके दिवस झालं व्हिडिओ टाकलेलाच नाही आहे, कारण माझी इच्छाच नाही की व्हिडिओ टाकावा असं वाटतच नाही आहे. तर बघू आता नेक्स्ट व्हिडिओ कधीही येतोय, येईल की नाही माहीत नाही, पण आला तर तोपर्यंत सर्वांना बाय आणि आलाच तर नक्कीच व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करा. धन्यवाद.